हॅलो फ्रेंड्स, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता वाजलेले आहेत रात्रीचे आठ आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर विचार येत आहे की कशाची भाजी करायला पाहिजे. तर मग मी मिस्टरांना विचारलं की कशाची भाजी करू, तर त्यांनी मला म्हटलं की kandyachi Bhaji कर. तर अशा प्रकारे मी चार पाच कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि आता आपण याची भाजी करणार आहोत. तर चला रेसिपी स्टार्ट करूया. तर कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि आता आपण तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतर एकत्र जिरं मोहरी टाकून घेते. त्याचबरोबर आपल्याला तेजपान टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण उभा चिरलेला कांदा यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे आपण कांदा छान परतून घेणार आहोत. तर इथे मी थोडीशी खाकस टाकून घेणार आहे. कांदा आपल्याला मऊसूद असा शिजवून घ्यायचा आहे. तर यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम कमी केलेला आहे. इथे आपल्याला कांदा दोन तीनदा चेक करून घ्यायचा आहे, कारण बुडाला लागू शकते, म्हणून मी दोन तीनदा चेक केलेला आहे. परत एकदा चेक करून घेते. तर इथे कांदा मौसूद असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे जे मसाले आहेत ते टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या हिशोबाने टाका. इथे मी एक चम्मच तिखट टाकून घेणार आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धने पावडर आणि एक चम्मच आपल्याला आमचूर पावडर टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. अगदी थोडंसं टाकते परत. हे सगळे मसाले आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. नेहमीच आपल्याला ना रात्रीचा खूप जास्त प्रश्न पडलेला असतो की कुठली भाजी करायची वगैरे. तर रात्रीच्या भाजीमध्ये ही भाजी तुम्ही ॲड करू शकता. कांद्याची भाजी म्हणू शकता याला किंवा कांद्याची चटणी म्हणू शकता आणि अगदी बनवायला सोपी सुद्धा आहे. आता हे छान आपण मिक्स केलेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत. इथे चम्मच ठेवून देते आणि हे यावर झाकण ठेवते आणि चार ते पाच मिनिट आपल्याला छानपैकी होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण बघूच आपली भाजी कशी झालेली आहे. तर इथे आपली kandyachi Bhaji तयार आहे. आता यावर आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. अगदी सिंपल पद्धतीने आपण ही kandyachi Bhaji बनवलेली आहे. आता गॅस बंद करून घेते. आपली kandyachi Bhaji इथे तयार आहे. तर सगळ्यांचे जेवण झालेले आहे. आता मी जेवण करत आहे. कांद्याची चटणी, वरण आणि पोळी. तर भात नंतर घेते. तर आजचा हा मिनी ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटते तुम्हाला अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.